नमस्कार. विक्रांतला एक गोष्ट कळून चुकलेली असते. आपण रियाच्या सासऱ्याला म्हणजेच सुधाकरला तुरुंगात टाकलं आहे, पण त्याने विशेष काही या गायकवाडांना फरक पडलेला नाही आहे, कारण त्यांना सोडवण्यासाठी जी काही धडपड हे लोक करत आहेत त्यानुसार रियाने मात्र कोणतीच दखल घेतलेली नसते. अशातच आता विक्रांतला त्याची बायको म्हणत असते, विक्रांत ॲक्च्युली ना आपल्याला त्या रियाच्या नवऱ्याला. त्यावर मात्र विक्रांत स्वतःच्याच बायकोवर चिडतो. तो म्हणत असतो, काय म्हणालीस तू? आपल्या रियाचा नवरा? त्याला रियाचा नवरा तू कसं म्हणू शकतेस? त्याला फक्त तो रव्या म्हण, रव्या. त्यावर आता ती बायको म्हणत असते, हो हो, तो गायकवाडांचा रव्या आहे ना, त्यालाच तुरुंगात टाकायला हवं, मग बरोबर रियाची मस्ती उतरेल. त्यावर लगेचच आता विक्रांत म्हणत असतो, अगदी बरोबर बोलतेस तू, आत्ता माझ्या लक्षात येत आहे नेमकं कसं आणि काय करायचं आहे. त्यावर लगेचच आता विक्रांतने त्याच्या पोलीस मित्राला फोन केलेला असतो, जो त्या पोलीस स्टेशनमध्ये असतो. लगेचच आता तो फोन रिसीव्ह करतो आणि विक्रांत बोलू लागतो, हे बघ, मी जे काय सांगतोय ना ते नीट ऐक. त्या सुधाकरच्या बाजूला त्याच्या लहान मुलाला तुरुंगात टाक. त्यावर मात्र आता तो पोलीस मित्र म्हणत असतो, म्हणजे तुला म्हणायचं काय आहे त्या रवी गायकवाडला? त्यावर लगेचच आता विक्रांत म्हणत असतो, अगदी बरोबर बोललास तू. त्यावर लगेचच आता पोलीस मित्र म्हणत असतो, विक्रांत असं नाही करता येणार. त्यावर आता विक्रांत लगेचच म्हणत असतो, अरे असं नाही करता येणार, तसं नाही करता येणार, हे असं मी ऐकणार नाही आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय थेट आता विक्रांतला पोलीस मित्र म्हणत असतो, हे बघ, सगळंच आपल्या मनासारखं करता येणार नाही आहे, कारण हा कायदा जो आहे ना तो मला पाळावाच लागेल. त्यावर विक्रांत म्हणत असतो, तू माझा मित्र असून माझ्याशी अशा पद्धतीने बोलणार का? माझं काम करणार नाही? त्यावर आता पोलीस मित्र म्हणत असतो, हो तुझं काम करणार, पण कायद्याच्या विरोधात जाऊन नाही. पण तू काही काळजी करू नको, मी बघतो काय करायचं ते. असं बोलून आता त्या पोलीस मित्राने फोन ठेवलेला असतो. आता पोलीस स्टेशनमध्ये आलेल्या सत्याला थेट तो पोलीस म्हणत असतो, हे बघ, जर तुझ्या बापाला सोडवायचं असेल ना तर तू तुझ्या भावाला घेऊन ये. त्यावर आता थेट आपण पाहतोय सत्या म्हणत असतो, भावाला? त्यावर लगेचच आता पोलीस मित्र म्हणत असतो, हो ॲक्च्युली जर तू तुझ्या भावाला आणलंस ना तर त्याच्याकडनं आम्ही लिहून घेऊ की खरंच त्याने लग्न त्या मुलीला फसवून केलेलं नाही आहे आणि ती मुलगीही या मुलाबरोबर स्वतःहून आली आहे. हे जर तिने सांगितलं तर मात्र सगळा प्रॉब्लेम सॉर्ट आउट होऊन जाईल. त्यावर सत्या लगेचच खुश झालेला असतो आणि तो थेट आता घरी आलेला असतो. घरी आल्यावर आता तो पाहतो तर तिथे रिया आणि रवी दोघंही नसतात, दोघंही फरार झालेले असतात. त्यावर लगेचच आता तो मीराला विचारतो, धुमकेतू कुठे आहेत ही दोघं? त्यावर मीरा म्हणत असते, काय सांगता येत नाही, कुठे गेलेत काय गेलेत काहीच सांगून गेले नाही आहेत, दोघांचाही फोन स्विच ऑफ येतोय.
त्यावर आता सत्या बोलत असतो, या रव्याचं काय डोकं फिरलंय का? असं अचानकपणे कुठे गुल झाला कोणाला काही न सांगता. शेवटी आता सत्या त्याचे सोर्सेस वापरून इकडे तिकडे चौकशी करतो. तर आता सत्याला कळून चुकलेलं असतं रवी आणि रिया एका ठिकाणी हॉटेलमध्ये आहेत. मग सत्याने तिथे जात दोघांना स्पष्टपणे म्हटलेलं असतं, अक्कल बिक्कल आहे की नाही, कसं वागताय तुम्ही? कुठेही जायच्या आधी आपल्या घरातल्यांना सांगायचं, एवढं कळत नाही का? आणि अशातच आपण पाहतोय आता रवी म्हणत असतो, दादा झालंय काय? त्यावर लगेचच आता सत्याने सांकेतिक भाषेमध्ये A to Z सगळं काही आता रवीला सांगितलेलं असतं. आणि लगेचच आता रवी म्हणत असतो, दादा असं आहे तर चल मी आत्ताच्या आता पोलीस स्टेशनमध्ये येतो. आणि लगेचच आता रवी पोलीस स्टेशनमध्ये आलेला असतो. त्यावेळेला तिथे आल्यावर लगेचच आता पोलिसाने मागचा पुढचा विचार न करता रवीला थेट तुरुंगात टाकलेलं असतं. आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, हे काय चाललंय तुमचं? काय बोलला होता तुम्ही मला की भावाला घेऊन ये आणि लगेचच आता बापाला सोडून देऊ. त्यावर सत्या म्हणत असतो, अशा पद्धतीने वागत असाल ना तर मात्र मी माझं काय करून घेईन सांगता येत नाही. त्यावर आता तो पोलीस म्हणत असतो, मला धमकी देतोयस तू, मला धमकी देतोयस, तुलाही आत टाकीन. त्यावर मात्र सत्या म्हणत असतो, चालेल ना, टाक ना मला आत, पण या दोघांना सोडायचं. त्यावर लगेचच आता मागून थेट रिया पुढे आलेली असते. रिया म्हणत असते, सत्या दादा असं काही बोलू नका तुम्ही, आणि तुम्हाला आत टाकण्याची हिंमत हे पोलीस करूच शकत नाही. माझ्या रवीला आत टाकलंय काय, माझ्या रवीला आत टाकलंय. आणि अशातच आता ते पोलीस त्या रियाला म्हणत असतात, तू इथे कशी काय? त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, एक तर आधी तुमचं माझा काही संबंध नाही आहे आणि तुम्ही माझ्याशी अरे तुरेमध्ये बोलू शकत नाही. आणि लगेचच आता पोलिसाला जणू रियाने चांगलीच अक्कल शिकवलेली असते. आणि लगेचच आता पोलीस म्हणत असतात, अच्छा मग तुम्ही इथे कशा काय? त्यावर रिया म्हणत असते, माझ्या मिस्टरांना तुम्ही आत टाकलंय, तुमची हिंमतच कशी झाली आणि काय गुन्हा केला आहे माझ्या मिस्टरांनी आणि माझ्या सासऱ्यांनी? हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता पोलिसाला चांगलाच घाम सुटलेला असतो. त्याला कळून चुकलेलं असतं या पोरीला थोडाफार कायदा कळतोय. त्यावर लगेचच आता इन्स्पेक्टर म्हणत असतात, हे बघा तुम्ही ना या गोष्टींच्या मध्ये पडू नका. त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, आत्ताच्या आत्ता माझ्या नवऱ्याला आणि माझ्या सासऱ्यांना तुम्ही सोडलं नाही ना तर थेट इथे फेसबुक लाईव्ह करून सगळ्यांना सांगेन की नक्की तुम्ही कसा कायद्याचा दुरुपयोग करताय. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता त्या पोलिसाला चांगलाच घाम सुटतो आणि तो स्वतःशी बोलत असतो, या विक्रांतच्या मैत्रीपायी मी स्वतःच्या नोकरीवर गदा आणतोय की काय? आणि लगेचच आता थेट विक्रांतला नकळत त्याने फोन लावलेला असतो आणि सगळी सिच्युएशन सांगितलेली असते. विक्रांत म्हणत असतो, तू माझ्या पोरीचं काही ऐकू नको, मी आत्ताच्या आता तिथे येतो, पण लक्षात ठेव कोणालाही तू तुरुंगातनं बाहेर सोडायचं नाही.
त्यावर लगेचच आता पोलीस म्हणत असतो, लवकर ये बाबा, सिच्युएशन हँडल करणं खूप भारी जात आहे. त्यावर लगेचच आता विक्रांत तिथे थोड्या वेळात पोचतो आणि तो रियाला लगेचच म्हणत असतो, रिया बेटा. त्यावर आता विक्रांतला पाहून रिया म्हणत असते, डॅडा तू तर लांबच राहा माझ्यापासून, तूच सगळी सिच्युएशन क्रिएट केली आहे, मला माहिती आहे, तुझ्याशिवाय नालायकपणा दुसरं कोण करू शकत नाही. त्यावर विक्रांत म्हणत असतो, रिया बेटा काय बोलतेस तू हे? आणि अशातच आपण पाहतोय थेट रियाने आता विक्रांतला म्हटलेलं असतं, आत्ताच्या आत्ता माझ्या रवीला आणि माझ्या सासऱ्यांना जर तू सोडवलं नाहीस ना तर गाठ माझ्याशी आहे. त्यावर आता विक्रांत म्हणत असतो, जा जा, नाही सोडवत. त्यावर लगेचच आता रियाने भर चौकीमध्ये सगळ्यांसमोर विक्रांतचं सणसणीत थोबाड फोडलेलं असतं आणि म्हटलेलं असतं, तुझा माझा आजपासून काही संबंध नाहीये. आणि लगेचच आता विक्रांत चांगलाच हवालदिल झालेला असतो. तेवढ्यात आता रिया म्हणत असते, इन्स्पेक्टर साहेब तुम्हाला काय वेगळं सांगावं लागणार आहे का? सोडताय की नाही माझ्या रवी आणि माझ्या सासऱ्यांना? त्यावर आता इन्स्पेक्टर मात्र चांगलीच गार असतात. त्यावर रियाने आता सगळं शूट करायला सुरुवात केलेलं असतं आणि ते फेसबुक लाईव्ह बघून मात्र आता रियाची चांगलीच दमदार बाजू आता त्या पोलिसासमोर आलेली असते आणि पोलीस म्हणत असतो, थांबा थांबा, असं काही शूट करू नका, मी सोडतो तुमच्या नवऱ्याला आणि सासऱ्याला. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता रवीला आणि सुधाकरला पोलिसांनी तुरुंगातून बाहेर काढलेलं असतं आणि विक्रांतच्या तोंडावरच आता थेट रवी म्हणत असतो, तुम्ही जो घाणेरडापणा केलाय ना त्यासाठी मी तुमच्या विरोधात तक्रार दाखल करीन. त्यावर रवीला आता थेट रिया म्हणत असते, रवी बाळा असं करायची काही गरज नाहीये, मी माझ्या बापाला हवी ती अद्दल शिकवलेली आहे. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, खरंच रियाने येऊन खरंच खूप मोठं काम केलंय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.